तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंट आले होते की हे नाव म्हणजे भरपूर जणांनी भरपूर सारे नाव सांगितले, त्यापैकी आपण नाव सिलेक्ट केलेत आणि याच्यामध्ये प्रीतमने चिठ्ठ्या बनवल्यात.
म्हणजे त्याच्यात तुम्ही ज्या कमेंट्स केल्या ना त्यापैकीच या चिठ्ठ्या आहेत.
तेच हां.
बाळाचा बेड आम्ही नेहमी ह्या यू व्ही स्टरलायझेशन मेथडनेच क्लीन करतो, कारण न दिसणाऱ्या धुळीपासून सुद्धा बाळाला त्रास होऊ शकतो. गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. सो आपल्या बाळाला येऊन इथे आता जवळजवळ एक महिना पूर्ण होत आला, तीन चार दिवस बाकी आहे फक्त. बट एक खूप मोठा प्रश्न आमच्या समोर उपस्थित आहे, तो म्हणजे नामकरणचा. ॲक्च्युली नामकरणचा प्रश्न आहे ना खूप सतवतोय. सकाळ संध्याकाळ एकच विचार पडलेला आहे की नाव काय ठेवायचं आहे बाळाचं, आणि बाळाची नेम सेरेमनी आपल्याला लवकरच करायची आहे, बट त्यासाठी एक चांगलं नाव पण सुचलं पाहिजे. तुम्ही खूप सारी मदत केली आपल्याला निकनेमसाठी, तर ते निकनेम पण आम्ही कोणतं ठेवलं आहे ते पण या व्हिडिओत सांगणार आहे. ये ये हे काय दिसतो ना, हा दिसला का?
टी शर्ट बाजूला करा ना, बसला चांगला मस्त
आम्ही तुम्हाला कमेंट केली होती की तुम्ही नाव सजेस्ट करा आणि तुम्ही ते केलं. आणि किट्टूनी पण बाळासाठी एक नाव ठेवलं जे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं. तर काय नाव ठेवलं बाबा तू बाळाचं?
कोको.
ते कोको नाव ठेवलं आहे किट्टूनी. आणि आम्ही घरात काय बोलतो ते पण, आणि अजून बाकीचे इतर सदस्यांनी काय नाव ठेवले ते पण मी तुम्हाला सांगतो आता. एक तर ते प्रियाला विचारलं का, तर प्रियाला तर अजूनही असं वाटतंय की आम्ही दोघं आईवडील झालोच नाही अजून. ती फक्त म्हणजे हे बघा अशी इथंच आहे, तिला अजूनही असं ती म्हणते ठेवू ना वेळ आल्यावर, ठेवू ना वेळ आल्यावर. अहो वेळ कधी येते मॅडम, लवकर ठेवावं लागतं नाव. आणि काय माहिती का, आपल्याला थोडंसं युनिक नाव हवं आहे, नाहीतर नुसतं सोम्या गोम्या ठेवण्यात अर्थ नाही आहे. झालं का जेवण मॅडम?
झालं.
काय होतं आज जेवायला?
आज भेंडीची भाजी, डाळ, चपाती.
Very good. आपल्याला बाळाचं नाव ठेवायचं आहे, सो रेडी आहे ना?
रेडी आहे, पण निकनेम काय ठेवायचे?
निकनेम आता तेच आपण सगळ्यांनी जे आपल्याला सजेस्ट केले त्याच्यापैकी माझ्याकडे एक गेम आहे डोक्यात, तो आपण करूया. पण तोपर्यंत एक काम कर, तू पहिले आंघोळ करून घे.
ठीक आहे, मी आंघोळीला जाते, तुम्ही तेवढा बेड क्लीन करा.
ठीक आहे चालेल, मी बेड क्लीन करून घेतो, तू आंघोळीला जा पटकन. सो हे बघा किती मेसी झालेला आहे बेड. आता हा पूर्ण क्लीन करून घेतो, कारण बाळ आल्यानंतर ते होणारच आहे. आज प्रियांना त्या बेडरूममध्ये झोपायला लावतो, जेणेकरून इकडे आवरलेलं आहे सगळं. सो इथे मी आता प्रियाचं बाळाचं बेड आणि प्रियाला इथे झोपण्याची सोय करतो. आता त्या बेडवर एकदा प्रिया सेट झाली का मग हा बेड मी क्लीन करून घेतो मस्त. चलो इथे मस्त आता बेबी झोपेल आपला. बट आता सगळ्यात मेन काय माहिती आहे का, त्या बेडवर पण आता तो क्लीन झाल्यावर मी तुम्हाला दाखवलं तसं, पण ह्या बेडवरती आता हा बेड जरी आपल्याला क्लीन दिसतोय ना, पण हा एक्झॅक्टली पूर्ण क्लीन नाही आहे. आता कसं माहिती आहे का, जसं आपण फ्लोअर क्लीन करतो, सोफा क्लीन करतो, तसं बेड पण क्लीन करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता जरी आपल्याला हा क्लीन दिसतोय ना, पण यावरती खूप जास्त डस्ट वगैरे असते, ते क्लीन करणार आहे मी. म्हणजे बाळासाठी आणि बाळाच्या आईसाठी एकदम प्रॉपर हायजेनिक बेड तयार होईल. सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये बाळाला आणि बाळाच्या आईची तब्येतीला जपणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण खूप सारे एफर्ट्स घेतो आणि त्यासाठीच मी घेतलं आहे नवीन अगारोचं बेड व्हॅक्यूम क्लीनर. एकदम पोर्टेबल आहे, लाईट वेट आहे आणि एकदम हँडी आहे, जे आपण कधीही कुठेही कसंही इझिली यूज करू शकतो. आता जेवढं मी बोललो ते खरंच काम करतं का नाही ते बघू पहिले. तर आता माझ्या बेडवरती काहीच कुठेच पसारा नाही आहे. आपल्याला मोस्टली युजली असं दिसतं की हे एकदम प्रॉपर आहे बुवा, बेडशीट टाकलं नवीन आणि बेड एकदम टायडी करून घेतला, सो बेड क्लीन झाला. स्वच्छ दिसणाऱ्या अशा बेडशीटवरती खूप सारे डस्ट आणि बॅक्टेरिया असतात आणि ते नाईंटी नाईन पर्सेंट क्लीन करण्याचा दावा अगारोचं हे बेड व्हॅक्यूम क्लीनर देतं. त्यासोबतच हे नुसतं बेडशीटवर नाही तर फ्लॅट सरफेसेसवर आपण यूज करू शकतो, जसं की सोफा झाला, मॅट्रेस झाली. सो हे सगळे म्हणजे फ्लॅट सरफेसवरती आपण यूज करू शकतो आणि त्या सरफेसला आपण डिसइन्फेक्ट करू शकतो with the help of U V sterilization. Use करण्याच्या पहिले एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊ की हे नेमकं काय आहे याचे फंक्शन. सो हे आहे ऑन ऑफचं बटन. हे बटन प्रेस केलं की हा कंटेनर आपण रिमूव्ह करू शकतो. त्यानंतर हे एक बटन आहे, याने जर एखादा किडा, बग्स वगैरे आपल्या याच्यामध्ये जर अडकले तर हे बटन प्रेस केल्याने ते लगेच व्हायब्रेट होतं, व्हायब्रेट होऊन ते सगळं खाली पडून जातं, म्हणजे क्लिनिंग करायला आपल्याला एकदम इझी जातं. यामध्ये सायक्लॉनिक सक्शन आहे, जे आपली क्लिनिंग एकदम इझी आणि पॉवरफुल बनवतं. फोर हंड्रेड वॅटच्या पॉवरफुल मोटरसोबत ट्वेल्व के पी एची सक्शन पॉवर येते, म्हणजे हे किती पॉवरफुल आहे याच्यावरूनच आपण अंदाजा घेऊ शकतो. ह्या डस्ट कंटेनरची कॅपॅसिटी साडेतीनशे एम एल आहे. पाच मीटर लांब इतकी आपल्याला याची पॉवर कॉर्ड भेटते, म्हणजे हे आपण पूर्ण घरात कुठेही फिरवू शकतो. हा सक्शन एरिया खूप वाईड आहे आणि याच्यामुळे खूप इफेक्टिव्ह क्लिनिंग आपल्याला भेटते. आणि इथे हा दिलेला आहे यू व्ही लाईट. जेव्हा हा सरफेसच्या तीन सेंटीमीटर पर्यंतचा क्लोज जातो तेव्हा हा ॲक्टिव्हेट होतो आणि पूर्ण एरियाला एकदम स्टेरिलाइज करतो with the help of U V rays. एकदम शॉर्टमध्ये दाखवतो आता मी हे कसं यूज करतो ते. प्लग इन केलं आणि बटन ऑन केलं, हे बघा हे झालं. एकदम सिम्पल पद्धतीने बेडला व्हॅक्यूम क्लीनर मी यूज करत आहे. हे पुढे लाईट पण आहे आणि आपल्याला हे जे खालून यू व्ही रेज आहेत हे पूर्ण आपल्या बेडला डिसइन्फेक्ट करत असतात. त्यासोबतच व्हॅक्यूमची सक्शन पॉवर इतकी स्ट्रॉंग आहे की एकदम मायनर जे डोळ्याला दिसत नाहीत ते सुद्धा डस्ट यामध्ये कलेक्ट होतात. हे बघा पूर्ण धूळ आता डस्ट याच्यामध्ये जमा झालेली आहे.
म्हणजे एवढी डस्ट होती, मला आत्ता दिसतंय ते. आणि बेड आपल्याला किती क्लीन दिसत होता. तसंच आपण बाळाचं पण बेड अशाच पद्धतीने क्लीन करून घेतो आणि त्यामध्ये पण बघा की कसे डस्ट जमा झाली आहे. एवढी सारी डस्ट होती जिथे बाळ झोपत होतं, तर आता ते आपण क्लीन करून घेतलं आहे. तसंच मी उशीवर सुद्धा आपला पिलो जो आहे त्यावर सुद्धा हे यूज करू शकतो. उशीला पण आपण एकदम प्रॉपर क्लीन करू शकतो. तसंच मी सोफ्यावर सुद्धा हे यूज करतो. म्हणजे फक्त बेडशीट किंवा मॅट्रेसवर नाही तर कोणत्याही फ्लॅट सरफेसवर मी हे यूज करू शकतो, जो की आपला सोफा, बेड, बेडशीट, ब्लँकेट असे असेल. आणि हे डस्ट कंटेनर क्लीन करणं पण एकदम सोपं आहे. हे जस्ट असं ट्विस्ट करायचं, ओपन करायचं. हे आहे हेपा फिल्टर, हे पण आपण इझिली रिमूव्ह आणि क्लीन करू शकतो. त्यानंतर हे एक फिल्टर आहे, हे पण आपण इझिली रिमूव्ह करून क्लीन करू शकतो. ह्या जारमध्ये जो डस्ट असेल हा आपण डस्टबिनमध्ये टाकून याला पण क्लीन करून घ्यायचा. आणि क्लिनिंग पूर्ण झाली की परत आपल्या आपल्या जागेवर हे लावून द्यायचं आणि ट्विस्ट करून हे लॉक करून द्यायचं आणि आपल्या मशीनवरती पुन्हा हे त्याच्या जागेवर प्लेस करून द्यायचं. सो फायनली झालं माझं बेड क्लीन करून. आता प्रियाला आणि आपल्या बाळाला आपण इथे घेऊन येऊ आणि मग तिकडचा बेड मी क्लीन करेल. बट तो आता व्हिडिओ दाखवणार नाही, मला माहिती तुम्ही लगेच बोर होऊन जातील
ये बड़ी अच्छी बात कही आप।
<laughs> त्यामुळे तर तो काय आता मी व्हिडिओ दाखवत नाही. बट आता प्रियाची जशी आंघोळ वगैरे झाली की आपण बाळाचं नाव ठरवणार आहे. मागे एक व्ह्युअर भेटलेले, त्यांचं आणि आमचं असंच एक कन्व्हर्सेशन झालेलं, तर त्यामध्ये ते बोलले होते की जे तुमचं फ्लोअर व्हॅक्यूम क्लीनर होतं ऑटोमॅटिकवालं, ते आम्हाला खूप फायद्याचं ठरलं आणि तुमचं बघून आम्ही पण घेतलं आणि खरं सांगतो लिटरली की ते त्यांना खूप आवडलेलं. तर बेसिकली ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचतात. ज्यांना नाही बघावं त्यांनी नका बघूया, बट ज्यांना खरंच याच्यापासून फायदा होईल त्यांनी डेफिनेटली बघा. आणि जर तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन ठेवतो. आणि तुम्ही जे नावं सजेस्ट केलेले ना त्याच्यासुद्धा आपण म्हणजे थोडंसं एक गेम आहे त्याच्याबद्दल, त्यापैकी कोणतं नाव आपण ठरवू बाळाला, बाळाचं निकनेम म्हणून, तर ते पण तुम्हाला दाखवतो. आणि लवकरच बाळाची नेम सेरेमनी सुद्धा आहे. मस्त आता आईला आणि बाळाला इकडे झोपून दिलं, लगेच बेड खराब पण केला त्यांनी, म्हणजे गोळा करून टाकलं लगेच, काय ते राहून देत नाही.
बाळ म्हटल्यावर पसारा होतो.
हम्म. आता बाळाला झोपी लावल्यानंतर मग आपण आपलं नावाचं पुढचं घेऊया. थोडंसं खाणं होऊन जाईल. आता संध्याकाळची वेळ झाली, तुझं मिलचा टाईम आहे. प्रियासाठी मस्त गरमागरम चाय आणि बिस्किटचा प्रबंध केला आहे मी आता. Very good.
कान ठणकायला लागले.
मी काय इंग्लिशमध्ये सांगत होतो,
हा कान जितका ठणकतो ना, जाम ठणकतोय. डोकं अर्धा नाही कान. मला वाटतं मला मायग्रेनचा त्रास चालू झालाय.
तीच बाजू, बट तो निघून जातो. पोस्टपार्टममध्ये जो मायग्रेन येतो ना तो निघून जातो. तशी पॉझिटिव्हिटी ठेवायची नाही, तसं ठेवावं लागतं.
चांगलं होईल गेलं तर. हो, गेलं तर चांगलं होईल, कारण की जशी डिलिव्हरी झाली ना, डिलिव्हरीच्या चौथ्या दिवसापासून जे हेडेक स्टार्ट झाले ते अजूनपर्यंत स्टॉप झालं नाहीये.
हो, पण मग ते बरं करण्यासाठी तुला बरेच उपाय पण दिले, पण तू ते काहीच करत नाही.
टॅबलेट दिल्या, मी खाते टॅबलेट, किती खाऊ?
टॅबलेट, रेस्ट, हे बघ, हे हळूहळू बोलायचं, हळूहळू सगळंच तुला सांगितलंय मी, कंट्रोल करायचं थोडंसं.
कॅल्शियम, आयरन, फॉलिक.
तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंट आले होते की हे नाव म्हणजे भरपूर जणांनी भरपूर सारे नाव सांगितले, त्यापैकी आपण नाव सिलेक्ट केलेत आणि याच्यामध्ये प्रीतमने चिठ्ठ्या बनवल्यात.
म्हणजे त्याच्यात तुम्ही ज्या कमेंट्स केल्या ना त्यापैकीच या चिठ्ठ्या आहे.
तेच हां
आता हे कसे निकनेमसाठी तुम्ही सगळ्यांनी सजेस्ट केलं, काही काही छान नाव आलेत, काही काही फनी नाव आलेत, बट आता अजून ते ठरवू आपण नेमकं काय आहे. तर ह्या त्यापैकी चिठ्ठ्या आहेत. आता नेमकं आपल्याला काय काय निघतं ते बघूया. आणि दुसरं असं की त्याचं जे खरं नाव असणार आहे स्कूलमधलं, तर ते आपण नामकरणच्या दिवशी रिव्हील करू.
ते हां हां आता निक नेम आपल्याला मेन आहे
हम्म. सो आता त्याच्यापैकी आपण थोड्याफार चिठ्ठ्या उचलू, तर बघू काय नाव तुम्ही दिलेले. तर सगळ्यात पहिले नाव आहे
प्रिशू.
प्रिशू. सो हे बाय, हे काय काय नाव आहे?
काय नाव आहे?
प्रिशू. प्रिशू हे नाव ठीक आहे, पण आपल्याला ना असं म्हणजे घरात आहे ना असं नॉर्मल नाव हवंय. जसं मी मागे तुम्हाला बोललो तसं, जसं आता आपल्या किट्टूचं आहे तसं परत माझ्या भावाच्या मुलाचं आहे चिकू, मॅगी, असं म्हणजे असे आपल्याला निकनेम हवे.
किट्टू, मॅगी,
त्यामुळे हे थोड्या वेळ आपण बाजूला ठेवूया. आता नेक्स्ट चिठ्ठी काढ किट्टू. द्या तुकडं. काय काय ना <laughs>
टॉमी टॉमी.
Tommy.
Tommy, Tommy इकडे नाव देता का नाव? टॉमी तर आपल्या इकडे ते डॉगचं नाव असतं असं.
ठीक आहे.
किट्टूने आधीच ठेवून दिली ती चिठ्ठी, तर नाही बोलला डायरेक्ट कॅन्सल. आता तुला उचलू दे.
हा पिलू मी आहे.
हम्म.
हनी,
हनी, हा हे पण नाव छान आहे हनी, पण थोडस असं असं चिटकू नाव वाटतं, चिपकू चिटकू नाव वाटतं, चिपकू,
इथं काय आहे?
त्यामुळं नको वाटतं, ते पण कॅन्सल. हा आता किट्टूने काढली एक.
गोलू.
हा गोलू.
उयू.
गोलू नाव आवडतं काय तुला? गोलू नाव आवडतं?
किट्टूने तर कोको नाव ठेवलेलं आहे ऑलरेडी.
हा किट्टू, तू काय नाव ठेवलंय बाळाचं?
कोको.
मग तिकडे सांग, त्यांना सांग.
काय काय
कोको.
हा चिठ्ठी नको उचलू लगेच पटापट एकदम. तर ही ही चिठ्ठी किट्टूकडेच राहील, ही किट्टूने काढलेली म्हणून, कारण कारण तो सारखी चिठ्ठ्या उचलतोय का तो वेळात. हा चला. अरे अरे ती धर ना आता हातात धर. हा हे बघ, हे तुझ्यासाठी अजून नवीन चिठ्ठ्या आहे बाय.
आता मी उचलते.
या हा हे घे, हे तू इथूनच उचलायच्या बरं का. हा हा बाळा, तिथून उचलून आतून द्यायची.
आता ही आहे गोल्डी.
ओ गोल्डी, म्हणजे कायम सोन्याने मडलेलं राहील वाटतं पोरगा.
I काय I काय
मग ऐ अरे थांब, सांग काय त्याचं, काय ठेवायचं का नाही?
सॉरी सॉरी गोल्डी.
हे नाव ठेवायचं का नाही?
दोन काय मामा आता.
हा प्रिया नाही बोलली.
असे भरपूर ना तुम्ही सांगितले नाही यापैकी आपण भरपूर नाव असे रोज बोलत राहतो, असं नाही की नाही बोलणार आहे, बट एक
खूप आहेत खूप, म्हणजे वीस तीस नावं डायरेक्टली आत्ताच पडले त्याला. जसं किट्टूला आहे तसं त्याला पण पडलेलं आहे.
हम्म
पण असं आपल्याला एक ऑफिशियल ठेवायचं जे आपण म्हणजे नाही का मोठं होईपर्यंत पण ही मला आवाज देऊ शकते.
बोलत राहू.
आता हे कसं वाटेल गोल्डीचे पप्पा, <laughs> काय गोल्डीची मम्मी. <laughs> तर असं नाही चांगलं वाटणार. नवीन पुढची चिठ्ठी काय?
माझ्या
प्रियांश. मला सगळे असेच नाव काय येतं आमच्या दोघांचे जॉईंट वाले.
मग त्यांना वाटतं जॉईंट वाले ठेवा म्हणून.
हा, सो प्रियांश का आलंय आता? प्रियांश तर डायरेक्टली मेन नाव होऊ शकतं.
हम्म, मोठं नाव.
याला निक नेम, हा म्हणजे निक नेम साठी आपल्याला शॉर्ट अँड स्वीट नाव हवंय. सो त्यामुळे आपण हे पण होल्डवर ठेवूया. आता नेक्स्ट प्रिया काढेल परत.
चिकू.
चिकू आहे ऑलरेडी आमच्याकडे ना एक
हा, फॅमिली मध्ये आहे एक जर म्हणजे नाव तर
चिकू नाही, हा म्हणजे डबल नाही.
डबल होऊन जातील म्हणून. छान नाव आहे बट
आणि आणि अजून माझ्या फ्रेंडच्या बाळाचं पण नाव त्यांनी चिकूच ठेवलंय.
येस येस
सो मग त्यामुळे हे बघ चिकू आला चिकू, त्यामुळे आता आम्ही ते चिकू पण नाही घेते.
चिकू चिकू.
आता नेक्स्ट काय? नक्ष.
नक्ष. छान नाव आहे.
थांब थांब थांब, आता किट्टू काढेल, थांबा.
नक्ष नाव छान आहे बट आपण नाही का म्हणजे असं निकनेम नाही बोलू शकत.
हा हा, त्याला म्हणजे ते पण असं प्रॉपर नावाच्याच कॅटेगरीत जाईल ते, बट छान आहे ते नाव.
हा, प्रॉपर नाव मस्त आहे. हो,
आता किट्टू काढेल नेक्स्ट. काढ रे किट्टू, नेक्स्ट चिठ्ठी उचल.
उचल तू.
हे नाही, इथून नवीन चिठ्ठी काढ. हम्म बघू किट्टूचं नाव आपण ठेवू शकतो का?
जेरी.
जेरी.
गेली.
जेरी आवडतो काय तुला?
जेरी आवडला किट्टू?
जेरी नाव आलंय.
छान आहे, छान आहे जेरी.
जेरी छान आहे बरं का, जेरीचा विचार आपण करू शकतो.
जेरी चेरी
पण मग तो हा चेरी जेरी असं होईल. पण बघू आता. थांब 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 थांब, घाई नाही करायची, थांब ना, ते तर होऊन जाऊ दे ना पहिले. तर जेरी कसं आहे, जेरी ठेवलं तर मग ते परत त्याच्यासाठी टॉम शोधावं लागेल. आमचा टॉम आहे तसा, पण मग हा किट्टू त्याच्यामुळे काय बघू आता.
टॉम अँड जेरी आहे ना, किट्टूचं नाव टॉम ठेवू आपण, नाही बाळाचं नाव टॉम आणि किट्टू चेरी.
आता दुसरं दुसरं हा हा थांब थांब, नाही नाही तुझं नाही ते.
दोन दोन
हे काय वाचता येतं का तुला?
डुगू डुगू.
वाच बरं. डुग्गू नाव दिलंय, डुग्गू. ऍक्च्युली डुग्गू मला नाही आवडलं, पण तुला आवडलं का डुग्गू? नाही, मला पण नाही आवडलं. किट्टू तुला आवडलं का डुग्गू नाव?
दोघू
तुला आवडलं का मला सांग? आवडलं नाही?
डुगू डुगू.
किट्टूला पण नाही आवडलं. नाव छान आहे बट हे तर अजूनच वेगळं वाटेल जरा असं. ओ डुग्गूचे बाप्पा हे करा.
बाबा.
तुम्ही काय डुगूचे बाबा काय आणि डबूचे बाबा.
आ, मग लग म्हणजे तसंच होतं ना, आधी कसं राहतं, लग्नानंतर आवाज आहो किंवा नावाने आवाज देती, नंतर मग याचे पप्पा त्याचे पप्पा. आता माझ्या सासूबाई बी म्हणतात ओ विशालचे पप्पा, ओ किट्टूचे बाबा, असे बोलतात. तसं काय सो त्याच्यामुळे तसं नको आहे. हा हे काय नाव आहे?
सिम्बा.
सिम्बा.
बस
आयचंबा.
मी तर असं म्हणजे बाहुबली नाव ठेवलं होतं, पण ती म्हणते ते लय मोठं नाव आहे.
बोमले.
मोठं होऊन जात रे.
हम्म मग सिम्बा ठीक आहे आता, म्हणजे एक जेरी झाला, कधी उंदीर आहे म्हणताय, कधी सिंह आहे म्हणताय, तर त्यालाच सांगू आपण थोडं मोठं झाल्यावर त्याला हा ब्लॉग दाखवणार आहे मी की बघ तुझ्यासाठी किती नावं आलेले होते आपल्याला. आता बघा हा, हे काय आत्माराम.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
<laughs> आत्माराम कोण नाव ठेवणार आहे ना? म्हणजे कसं वाटेल ते आता आत्माराम म्हणजे ते धोती बिती घालून एकदम हा?
आई हसणार.
आत्माराम.
आत्माराम.
तो मग तो वाचून वाचूनच हसतोय.
त्याला काय कळतं एवढं नाव पण?
आता नेक्स्ट आहे पप्पू.
पप्पू बरं आहे, पप्पू बरं आहे.
याचं नाव आहे पप्पू बर का. पप्पू तुझं नाव आहे ना? तुझं नाव आहे ना? सांग लवकर.
नाही नाही नाही
हा म्हणतोय का तू? हा म्हणतोय, तू नाही म्हणते. याचं नाव किट्टू नाही, पप्पू आहे बर का.
नाही, त्याला
ए कोकोच बरं आहे, कोकोच बरं आहे.
हा
त्याला पप्पी बोलतो, पप्पू बोलतो, काही पण बोलतो लाडाने.
हा तर पप्पू नाव नको आम्हाला, पप्पू नाव नाही आवडत.
आणि याला जेवढे नाव आहे सेम नाव त्याला आहे सगळे.
हा आत्माराम झालाय.
लाडू पेढा साखर सगळे.
नेक्स्ट आहे चॉकलेट बॉय. हे हे पण कोणी कोणी सजेस्ट केलंय मला काही कळत नाही. चॉकलेट बॉय कोण नाव ठेवतं चॉकलेट बॉय?
खूप मोठं होऊन जाईल म्हणजे निकनेमला
ते नाही ऍक्च्युली ते अं, म्हणजे ते एखाद्याला आपण अशी कॉम्प्लिमेंट देतो, ते एखाद्याला आपण अशी कॉम्प्लिमेंट देतो चॉकलेट बॉय म्हणजे तसं दिसतो, किंवा एखादा हँडसम मुलगा आहे तर त्याला असं अं, काय म्हणतात ते कॉम्प्लिमेंट दिली जाते.
चॉकलेट बॉय. हम्म.
बट हे नाव तर काही चांगलं नाही वाटत आहे, सो हे नाव नाही ठेवणार एवढं मोठं. आता लास्ट लास्ट म्हणजे या चिठ्ठ्यांमधलं लास्ट आहे. आलेले खूप सारे नाव आहे पण टायमाचा अभाव आहे. आणि किट्टूला वाचायचं आहे ते पहिले. किट्टूला
किट्टू शाळेत जातो ना आता.
किट्टू वाचून दाखवणार आहे. सांग काय नाव आहे.
हम्म.
पैसे बर्बाद तुम्हारे स्कूल में पैसा बर्बाद हो गया तुम्हारा. तर बनी नाव आहे, बनी. तो म्हणतो पाणी. हा बनी.
मी बनी बोलली, त्यांनी पाणी ऐकलं होतं.
हा हे बघ, अशा कॉपी आतापासूनच कॉपी करायला शिकवतायत.
नाही हो, बाळ अजून लहान आहे ना, लहान आहे ना अजून.
असं नाही शिकवायचं, त्याला वाचू द्यायचं. सो बनी हे पण नाव चांगलं आहे. बट आता आपण काय नाव ठेवणार आहे त्याचं?
मला वाटतं बनी लहान मुल, सॉरी मुलींचं नाव येतं.
हा ते म्हणजे मुलींना ऍक्च्युली बनी म्हणतात मोस्टली. बनी म्हणजे मुलींचेच नाव ऐकलेले आहे आम्ही. आमच्या किट्टूनी कोको नाव ठेवलेलं आहे सध्या तरी तेच आहे.
किट्टूनी
आणि हा तुम्हाला कसं वाटलं ते सांगा.
तुम्हाला कोको नाव कसं वाटतं सांगा, किंवा असं कोको नाव म्हणजे जसं कोको नाव आहे तसं अजून काही तुम्हाला नवीन नवीन वाटतं तर प्लीज कमेंट करा, आपण परत ठरवू.
म्हणजे म्हणजे असं भारी वाटलं पाहिजे की नाही का, जसं आपल्या सगळ्या फिलिंग पूर्ण झाल्या पाहिजे आणि असं क्यूट आणि मस्त वाटलं पाहिजे.
हम्म.
सो चला अं, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाळ पण रडतंय आता, प्रिया बाळाला घेईल. आणि अं, खूप छान वाटलं तुम्ही एवढं सगळं म्हणजे नाव सजेस्ट केले आम्हाला. तर तोपर्यंत चलो bye bye, good night, take care, भेटूया next ब्लॉगला.
Good night, take care, bye bye. Like करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा, तिकडे सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा. अरे
हा चला bye bye.
Bye bye.
Bye bye.